रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्त अहमदनगर उपप्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये वाहनांना रेडियम रिफ्लेक्टर लावण्याचा उपक्रम आयोजित करण्यात आला होता रस्ता सुरक्षा निमित्त अहमदनगर उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीने आणि सामाजिक कार्यकर्ते शेख समीर नजीर यांच्या वतीने उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या आवारात वाहनांना रिफ्लेक्टर रेडियम लावण्यात आलाय तर यावेळी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी उर्मिला पवार यांच्या समवेत सामाजिक कार्यकर्ते शेख समीर नजीर सहाय्यक परिवहन अधिकारी संदीप खडसे इन्स्पेक्टर मोटर वाहन निरीक्षक सुनील पाटील उपनिरीक्षक कल्पेश सूर्यवंशी संकेत मारवाडी चेतन दासनूर वाहन चालक मालक संघटनेचे अध्यक्ष बाबा सानप अन्सार शेख अनिकेत काळे अकीब शेख आदी उपस्थित होते तर रस्ता सुरक्षेबाबत लोकांमध्ये जनजागृती व्हावी या उद्देशानं रस्ता सुरक्षा सप्ताह साजरा होत असून नागरिकांमध्ये वाहतुकीच्या नियमांचं पालन करण्याबाबत जागृती केली यावेळी उपप्रदेशिक परिवहन अधिकारी उर्मिला पवार म्हणाल्या हो की रस्त्यावर येताना वाहन इतरांचीही काळजी घ्यावी वाहतुकीच्या नियमांचं पालन केल्यास मोठ्या मोठ्या प्रमाणात प्रमाणात अपघात कमी होणार आहे अपघातात अनेकांचे जीव जात असून कर्तव्य म्हणून वाहतुकीच्या नियमांचं पालन झालं पाहिजे दुचाकीवरून प्रवास करताना हेल्मेट आणि कार चालवताना सीट बेल्टचा वापर तसेच इतर नियमांचं पालन करण्याचं देखील त्यांनी आवाहन केलं रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीसला प्रारंभ झालेला आहे आणि यावर्षी हे आपलं अभियान सात दिवस किंवा पंधरा दिवस नाही तर पूर्ण महिनाभर आपण राबवत आहोत त्या अंतर्गतच आज आपण ज्या पासिंगसाठी जी वाहनं येतात त्यांना आपण रेडियम टेप लावण्याचा प्रोग्राम आपण आयोजित केलेला आहे आणि या उप उपक्रमाअंतर्गत तसं पाहिलं तर आम्ही हे म महिनाभर नाही उपक्रम राबवणार हो ना। आम्ही हा जवळजवळ वर्षभर हा उपक्रम राबवत आहोत आणि यामध्ये शाळांमध्ये का शाळा कॉलेजेस आणि शाळा आणि कॉलेजेसमध्ये व्याख्याने आयोजित केलेली आहेत तसेच आम्ही प्रश्नमंजुषीचा कार्यक्रम घेत आहोत आणि त्याच्यामध्ये यशस्वी उमेदवारांना हेल्मेट वाटपसुद्धा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि यासाठी सर्व नागरिकांनी पण हातभार लावावा आणि सहकार्य करावं या अभियानाला तसंच या नि अभियानाच्या निमित्ताने सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की सर्वांनी वाहतुकीच्या नियमांचं पालन करावं विशेषतः दुचाकी दुचाकीस्वारांनी हेल्मेटचा वापर करावा दुचाकी चालवताना हेल्मेट घालूनच चा वाहन चालवावं तसंच चा, कार चा, कार चालकांनी सीटबेल्टचा वापर करावा आणि इतरही वाहतुकीचे जे नियम आहेत त्यांचं सर्वांनी पालन करावं धन्यवाद प्रतिनिधी अनिकेत गवळी न्यूज टुडे ट्वेंटी फोर अहमदनगर